समाजातील एकोपा वाढावा यासाठी विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन पूर्वीपासून करण्यात येत असून लक्ष्मी कॉलनीतील नवदुर्गा उत्सव समितीच्या वतीने काव्यसंमेलनाचे आयोजन करून प्रबोधनाचे पुढचे पाऊल उचलले आहे, असे मत ज्येष्ठ शाहीर अरूण आहेर यांनी व्यक्त केले. लक्ष्मी कॉलनी मित्र मंडळाच्या वतीने आयोजित नवरात्र नवदुर्गा उत्सवात आयोजित शब्दगंध काव्ययात्रा काव्यसंमेलनात ते बोलत होते. कवयित्री शर्मिला गोसावी यांनी सूत्रसंचालन केलेल्या या काव्यसंमेलनामध्ये सेवानिवृत्त पोलीस अधिकारी ज्येष्ठ कवी सुभाष सोनवणे, कवी गीताराम नरवडे, मारुती सावंत, कवयित्री स्वाती ठुंबे, सुजाता पुरी सहभागी झाले होते. महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभलेल्या या उत्सवामध्ये स्त्री जीवनाच्या कवितांची बरसात कवी यांनी केली, तर कवयित्रींनी स्त्रियांच्या विविध प्रश्नांची उकल आपल्या काव्यरचनामधून केली. यावेळी अहमदनगर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका दीपाली बारसकर, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारसकर, शब्दगंध साहित्यिक परिषदेचे संस्थापक सचिव सुनील गोसावी, मंडळाचे दीपक गायकवाड, सत्यप्रेम गिरी, डॉक्टर राजीव गिरकल, विजय वाकळे, पाटील सर, अंजली केदारी, कैलास कांगुने, ठेमणे, सुरेखा तुपे, मरकड, पानसंबळ मेजर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वाती ठुंबे यांनी गर्भातल्या कळीचे मनोगत, गीताराम नरवडे यांनी स्त्रियांचे 36 अलंकार, सुभाष सोनवणे यांनी शेतकऱ्यांची व्यथा, सुजाता पुरी यांनी प्रेम कविता, मारुती सावंत यांनी शेतकरी बाप तर शर्मिला गोसावी यांनी जातीय सलोखा अशा काव्यरचना सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.